तर मंडळी, एक व्हिडिओ समोर आलाय पूजा आणि गोविंद यांच्या व्हिडिओच्या ब्रेकअपच्या कारणाचा. पूजा आणि गोविंद यांच्यामध्ये जे ब्रेकअप झालं ते कुठल्या कारणामुळे झालं किंवा काय झालं याचा शोध पोलीस घेतात. पण एक व्हिडिओ व्हायरल झालाय, त्यामध्ये ती काय सांगतेय ते पहा आधी.
तेरे जैसे चार, तेरे जैसे चार। मुझे तुमसे ब्रेकअप करना है।
ब्रेकअप करना है ना, कर लो, लेकिन मुझे ये बताओ तुम्हारे पास है क्या? मेरे पास गाड़ी है, पैसा है, बंगला है, दौलत है, शोहरत है, तुम्हारे पास क्या है?
तेरे जैसे चार।
तर मंडळी, आता तुमच्या लक्षात आलंच असेल की पूजा गायकवाड ही इंस्टाग्रामवरती कशा पद्धतीचे व्हिडिओ टाकत होते. तर पूजा गायकवाड हिने अवघ्या 10 दिवसांपूर्वीच म्हणजेच 1 सप्टेंबरला नवीन इंस्टाग्राम अकाउंट सुरू केलं होतं. तिनं तिच्या प्रोफाईलवर अनेक रील व्हिडिओ शेअर केले होते. या व्हिडिओमध्ये वेगवेगळ्या गाण्यांवर नाचताना ती दिसत होती. तिचा आठवड्याभरापूर्वीचा एक व्हिडिओ सोशल मीडियावरती व्हायरल झाला होता. या व्हिडिओमध्ये ती ब्रेकअपबद्दल बोलताना दिसतेय. या व्हिडिओच्या सुरुवातीला ती मला तुझ्यासोबत ब्रेकअप करायचं असं म्हणतेय. यानंतर एका पुरुषाचा आवाज तिला ब्रेकअप करायचं ना तर खुशाल कर, पण त्याआधी मला सांग तुझ्याकडे नक्की आहे तरी काय? माझ्याकडे गाडी आहे, पैसा आहे, बंगला आहे, संपत्ती आहे, तुझ्याकडे काय असं विचारतो. त्यावर पूजा तुझ्यासारखे 4 जण असं उत्तर देते. तिने हा व्हिडिओ शेअर करत त्यावरती हसण्याची इमोजी शेअर केली आहे. तिच्या या व्हिडिओवर अनेक कमेंट्सही पाहायला मिळतात. तर मंडळी, बार्शी तालुक्यातल्या सासुरे गावात गोविंद बर्गे यांनी स्वतःवरती गोळी झाडून आत्महत्या केल्याची घटना घडली. या प्रकरणामागे एका 21 वर्षीय नर्तकीचे प्रेमसंबंध कारणीभूत असल्याचा दावा केला जातोय. गोविंद बर्गे हे विवाहित असून ते 2 मुलांचे वडील आहेत. 2024 पासून बर्गे हे 21 वर्षीय नर्तकी पूजा गायकवाड हिच्या प्रेमसंबंधात होते. पूजा बर्गेने यांच्याकडील तिच्या भावाच्या नावावर 5 एकर शेती करण्याची मागणी केली होती. बर्गे यांनी पूजाची ही मागणी पूर्ण करायला नकार दिला होता. यानंतर पूजाने त्यांच्याशी बोलणं टाळायला सुरुवात केलं होतं आणि याच कारणामुळे गोविंद नैराश्यात आले आणि गोविंद बर्गे यांनी स्वतःवर गोळ्या झाडून आत्महत्या केल्याची घटना ही नुकतीच घडलेली आहे.